नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत कणकीचे तिखट भजे. आता तुम्ही म्हणसाल कणकीचे गोड भजे तर आपण पाहिलेले आहेत, गुलगुले, मग हे तिखट भजे कसे करायचे? ते आतमधून त्याला पीठ तर राहणार नाही ना, तर अजिबात नाही. आतून एकदम गोड भजेसारखे खुसखुशीत आतून मस्त असे जाळीदार होतात आपले हे तिखट भजे. तर मग हे कणकीचे तिखट भजे मी कसे केले चला तर मग पाहूयात आपण. इतके मस्त होतात ना, तुम्ही बेसन पिठाचे भजे खायचे सोडून द्याल, इतके हे छान होतात. आणि काही काही लोकांना ना पथ्य असतात, बेसन पीठ खायचं नसतं, आयुर्वेदिक औषधं ते असल्यास, मग त्यांच्यासाठी तर ना हे कणकीचे तिखट भजे एक खूप चांगला पर्याय आहे. तर मग चला तर करूया आपण कणकीचे तिखट भजे. तर इथे ना मी एक वाटी कणिक चाळून घेतलेली आहे. आपली साधी जी चपात्याला दररोज कणिक घेतो ना आपण तीच कणिक घेतलेली आहे. आता या कणकीमध्ये ना एक मी पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त दही आहे माझ्याकडे, म्हणजे एक अर्धी वाटी घेतलं तरी चालेल, पण माझ्याकडे एवढंच होतं दही शिल्लक राहिलं होतं. मग ते पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी ना अर्धी वाटीला थोडं कमी असेल, एक पाव वाटीच धरा, तेवढं दही घेतलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करू. आणि आता तुमचं दही किती घट्ट किती पातळ आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण राहील, पण थोडं थोडं करीत असं पाणी टाका तुम्ही. तर मग मी पण ना सुरुवातीला अर्धी वाटीच पाणी टाकते आणि नंतर अर्धी वाटी टाकते. मला ना एक वाटी पाणी आणि तेवढं पाव वाटी दही लागलं तेवढ्या एक वाटी कणकीसाठी. आता दह्याचा पातळपणा घट्टपणा त्याच्यावर पाण्याचं प्रमाण अवलंबून राहतं, तसं काय परफेक्ट प्रमाण राहत नाही, पण सहसा एक वाटी कणकीला एक वाटी पाणी आणि पाव वाटी दही लागतं. तर मग आणखीन मी पाव अर्धी वाटी पाणी टाकलं ना, आता हे चांगलं मिक्स करून घेते. तर मला हातानेच असं व्यवस्थित करावं वाटायला मिक्स, म्हणजे ते एकजीव होईल म्हणून मी हातानेच कराय केलं नंतर एकजीव असं चांगलं. आणि आता ना हे असंच झाकून एक चार तास ठेवायचं, म्हणजे त्याला ना दह्याने आपली कणिक आहे ना अशी आंब आंब आंबवल्याने होते आणि आतमध्ये ना जाळी पडते त्याला. एक दह्यात आपली ती मुरल्यानंतर कणिक आपण इडलीचं उत्तप्प्याचं पीठ कसं आंबवायला ठेवतो तर सेम तसं मग ह्याला फक्त चार पाच तास ठेवलं तरी चालतंय. मी चारच तास ठेवलं, बिना भज सोडा न टाकता आपल्याला हे भजे करायचे आहेत. तर इतके छान होतात ना, तुम्ही पाहचाल शेवटी. तर आता त्याला चार तास मी झाकून ठेवते आणि आता चार तासाने तुम्हाला दाखवते. तर आपलं पीठ ना एक छान एकदम छान असं आंबलेलं आहे. तर आता आपण पीठ आपण साईडलाच ठेवलं, तुम्हाला दाखवायला नाही. मी आता सुरुवातीला आधी सामान दाखवते. त्याच्यात ना मी एक मोठा कांदा कट करून घेतला आहे, कोथिंबीर कट करून घेतली, मीठ घेतलं आहे, धनेजिरे पूड घेतली, आत अद्रक, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेलं आहे. तर आपण आधी वाटण करून घेऊ. लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची मिक्सरवर बारीक करून घेऊ, म्हणजे आपल्या भज्यात व्यवस्थित सगळीकडे मिक्स होईल. ते तुकडे घेतले तर ते कुठे लागतील कुठे नाही असं होईल. तर मी आता ना तेल गरम करायला ठेवले गॅसवर आणि इथे ना तुम्हाला पीठ दाखवते. आपलं पीठ चांगलं आंबलं आहे. आता जे आपण पेस्ट ते करून ठेवले ना ते पण झा तयार झाली आपली. आता सुरुवातीला आपण मीठ टाकूया चवीनुसार, धने जिरे पूड टाकूया, नंतर कोथिंबीर कट केलेली, कांदा आणि नंतर ना ज्या अद्रक लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण केलेलं आहे ना आपण, ते वाटण टाकूया याच्यात. तर खूप छान भजी झाले, एकदम टेस्टी, खूप मस्त. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. तर हे वाटण टाकल्यास चांगलं एकजीव करून घेतलं हाताने ना, अजिबात सोडा वगैरे काहीसुद्धा टाकायचं नाही. त्या दह्यामुळं आपल्या भज्यांना खूप चांगली अशी जाळी पडते. तर आता ना मी तेल चांगलं गरम झाले म्हणून मी थोडा गॅस कमी केला आणि आता याला भजी सोडते. सुरुवातीला हाताने सोडते, आता मिक्स करताना हात खराब झाला तर म्हणून सुरुवातीचं एक घाणं हाताने सोडते आणि नंतर तुम्ही हात दोन चमच्याने पण सोडू शकता, चमच्याने पण छान होतात भजी. तर मी पहिल्यांदा टाक हातानेच टाकले आता आणि हात धुवून नंतर दुसरा घाणा चमच्याने टाकला. तर तेल जर चांगलं गरम झालं असेल तर तुम्ही बारीक गॅसवर तळू शकता, नाही तर मीडियम गॅसवर भजी तळा, खूप छान होतात. तर तेल गरम झालं तर म्हणून मी थोडा गॅस बारीक केला आणि भजी सोडून घेते. इतके मस्त होतात ना, तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि बेसन पिठापेक्षा कणकीचे भजे कधी पण पौष्टिकच ना. ते आपले भजी चांगले तळले तर दोन्ही साईडनं गॅ मी त्याला उलटून खालचे अंग वरे करून चांगले तळून घेतले. आता काढून झाऱ्यात आपण नितळत ठेवूया. तर आता दुसरा घाणा मी आता चमच्यानेच सोडते आता, म्हणजे हात खराब होणार नाही प्रत्येक वेळेस झाऱ्याला लावायला. अशा प्रकारे आणि अशाच प्रकारे आता सर्व भजी तळून घेते. अजिबात सोड्याची गरज भासत नाही आपल्याला. आणि एक घाणा आपण पहिला काढला ना, त्यातला एक भजी आपण गरम गरम आहे पण तरी पण एक ओपन करून तुम्हाला दाखवते आतून किती छान झाले ते. तुम्ही पाहू शकता, मग एकदम मस्त झालेत, पीठ वगैरे अजिबात राहिलेलं नाही आतून. आणि आता अशाच प्रकारे सर्व तळल्यानंतर आता एकदमच दाखवते तुम्हाला शेवटला, आणखीन एक दाखवते वाटलंच तर ओपन करून. एकदम जाळी अशी वरून मस्त झालेत आणि आतून पण खूप छान झालेत. तर केचप बरोबर तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात. मग आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे भजे नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील.